मित्रांनो, अनेक वर्षापासून मधाचा आहारात आणि औषधांमध्ये वापर केला जात आहे. आयुर्वेदातही मधाचे असाधारण महत्त्व दिलेले आहे. मधमाशा फुलांतील मध गोळा करून आपल्या पोळ्यांमध्ये साठवत असतात. मधात अनेक उपयुक्त पोषक तत्वे असतात. एक चमचा मधामधून सदुसष्ट कॅलरीज ऊर्जा आणि सतरा ग्रॅम फ्रुक्टोज मिळत असते. मधात फॅटचे प्रमाण हे शून्य टक्के असते. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया की मध खाण्याचे आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात. नंबर एक, उपयुक्त अँटीऑक्सिडंट आपल्या शरीराला मिळत असतात. मधात फ्लेव्होनॉइड्स व ऑर्गॅनिक ॲसिड्स यासारखे अनेक महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट्स असतात. अँटीऑक्सिडंट्समुळे हार्ट अटॅक, पक्षाघात आणि कॅन्सर यासारख्या आजारांचा धोका कमी होण्यास मदत होते. शिवाय इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासही मधामुळे आपल्याला मदत होते. नंबर दोन, ब्लड प्रेशर आटोक्यात राहते. उच्च रक्तदाबामुळे हृदयाच्या अनेक समस्या उद्भवू शकतात. यासाठी रक्तदाब नियंत्रित असणे आवश्यक असते. मधात असणाऱ्या अँटीऑक्सिडंटमुळे रक्तदाब आटोक्यात राहण्यास आपल्याला मदत होऊ शकते. नंबर तीन, वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते. रक्तामध्ये एल डी एल प्रकारच्या वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण अधिक असल्यास heart attack, high B P आणि पक्षाघातांचा धोका अधिक वाढतो. मध खाल्ल्यामुळे रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल व ट्रायग्लिसराईडचे प्रमाण कमी होते. तसेच मधामुळे एच डी एल प्रकारच्या गुड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढण्यास आपल्याला मदत होते. नंबर चार, मध हे आपल्या हृदयासाठी खूप उपयुक्त आहे. मधात असणारे अँटीऑक्सिडंट हे आपल्या हृदयासाठी खूपच फायदेशीर ठरतात. यामुळे विविध प्रकारचे हृदयविकार होण्यापासून रक्षण होण्यास आपल्याला मदत होते. शिवाय मधामुळे ब्लड प्रेशर आटोक्यात राहतो. तसेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी होत असल्याने एकूणच मधाचा वापर हा हृदयाच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक ठरतो. नंबर पाच, सर्दी खोकल्यावर गुणकारी मध आहे. सर्दी होणे, खोकला लागणे, घसा बसणे किंवा घशात खवखवणे या समस्यावर मधाचा वापर गुणकारी असतो. मधात असणाऱ्या अँटीबायोटिक गुणधर्मामुळे सर्दी खोकल्याची समस्या लवकर दूर होते. या समस्येत मधाबरोबर लवंग, आले, सुंठ किंवा तुळशी यांचा वापर केल्यास जास्त फायदा आपल्याला होऊ शकतो. नंबर सहा, मध हे आपल्या त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्वचा मऊ व मुलायम होण्यासाठी मध उपयोगी पडते. मधाच्या वापराने त्वचा नैसर्गिकरित्या मॉइश्चराईज होत असल्या चेहऱ्यावर सुद्धा मध लावू शकता. यामुळे चेहरा तजेलदार होण्यास मदत होते. चेहऱ्यावरील पिंपल्स, सुरकुत्या पडणे यासारख्या समस्या सुद्धा यामुळे दूर होतात. नंबर सात, पोटाच्या विकारावर मध हे खूप उपयोगी येऊ शकते. उपाशीपोटी मध खाल्ल्याने बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर होतात. नियमित पोट साफ होण्यासाठी उपाशीपोटी मध खाणे फायदेशीर असते. नंबर आठ, वजन कमी करण्यास देखील मध हे आपल्याला मदत करते. वजन कमी करण्यासाठी साखरेचे गोड पदार्थ खाणे कमी करणे गरजेचे असते. अशावेळी आपण साखरेऐवजी हेल्दी असणाऱ्या मधाचा आहारात वापर करून वजन आटोक्यात ठेवू शकता. याशिवाय मधातील अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील फॅट आणि कोलेस्ट्रॉल यांमधील चयापचय वाढते. त्यामुळे अतिरिक्त चरबी व कोलेस्ट्रॉल मध खाल्ल्यामुळे कमी होण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी दररोज उपाशीपोटी ग्लासभर कोमट पाण्यात लिंबू रस आणि मध मिसळून प्यावे. नंबर नऊ, जखम भरण्यास मध हे आपल्याला मदत करते. भाजणे किंवा अन्य कारणामुळे त्वचेवर जखम झाल्यास त्या ठिकाणी मध लावल्यास जखम लवकर भरून येण्यास मदत होते. डायबेटिक फूट अल्सरची समस्या असल्यास जखमेच्या ठिकाणी मध लावणे उपयोगी असते. नंबर दहा, झोपेच्या समस्या दूर करण्यासाठी सुद्धा मध हे आपल्यासाठी उपयोगी होऊ शकते. व्यवस्थित झोप लागत नसल्यास किंवा झोप मोड होत असल्यास रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मध खावा. यासाठी आपण ग्लासभर गरम दुधात चमचाभर मध मिसळून ते दूध झोपण्यापूर्वी पिऊ शकता. यामुळे झोपेच्या समस्या दूर होण्यास आपल्याला मदत होते. तर मित्रांनो, हे होते काही मध खाण्याचे आश्चर्यचकित गुणकारी फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.